राम राम शेतकरी मित्रांनो, तर बघा आता हरभरा पेरणीसाठी सुरुवात झाली आहे आणि मी तुम्हाला काही जे बियाणे येतं तर ते त्या बियाण्याबद्दल माहिती सांगणार आहे आणि त्यांची वैशिष्ट्ये. तर बघा आता जॅकी ब्याण्णव अठरा एक म्हणून व्हरायटी आहे. तर याचं जे संशोधन केलेलं आहे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठानं दोन हजार सातमध्ये केलेलं आहे आणि हे मररोगास मररोगास रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे याची. आणि तसंच याचे जे दाणे असतात हे मध्यम ते टपोरे स्वरूपाचे असतात. याचं जे उत्पन्न आहे हे कोरडवाहूसाठी सात ते आठ क्विंटल एकरी आणि बागायतीसाठी जवळपास चौदा ते पंधरा क्विंटल प येते समजा. तर तसंच याचा जो काढणीचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये हे तयार होते. तर त्याच्यानंतर एक बघा दुसरी व्हरायटी म्हणजे विजय म्हणून एक व्हरायटी आहे. तर आता विजय हे वाण रोग जे मररोग आहे मररोगास रोगप्रतिकारक आहे. तसंच ह्याचं जे खास वैशिष्ट्य म्हणजे उशिरा पेरणीसाठी पण हे चालते. तसंच याचे जे का जे काढणीचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा आहे आणि याचं एकरी उत्पन्न आपल्याला साडेसात ते साडेआठ क्विंटल कोरडवाहूसाठी भेटते. आता त्याच्यानंतर एक दिग्विजय म्हणून व्हरायटी आहे. तर आता ही दिग्विजय जी व्हरायटी आहे तर हिचं खास महाराष्ट्रासाठी ह्याची शिफारस केलेली आहे आणि हे जे आहे ह्याचं एकरी उत्पन्न आपल्याला जवळपास सात ते आठ क्विंटल एकरी कोरडवाहूसाठी आपल्याला भेटते. आणि तसंच याचे जे दाणे असतात हे टपोरे असतात. त्याच्यानंतर एक विशाल म्हणून व्हरायटी आहे. तर आता विशाल ही व्हरायटी जी आहे तर ही बघा हिला बाजारामध्ये जास्त प्रमाणात मागणी आहे, कारण हिचे जे दाणे असतात हे पिवळसर आणि हे असतात टप म्हणजे असे चमकदार, तर त्याच्यामुळे ह्याला बाजारामध्ये चांगल्या प्रकारची मागणी आहे आणि रो जे मररोग असतो त्याच्यासाठी ते रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे याची. तसंच आता एक अंकुर म्हणून जी कंपनी आहे त्या अंकुर कंपनीचं चिराग म्हणून एक वाण आहे. तर ते बघा आता जे ह्याचे जे दाणे असतात ते पिवळसर आणि मररोगास चांगल्या प्रकारे हे काम करते, म्हणजे मररोग सहसा येत नाही याच्यावर. तसंच याला बाजारामध्ये जे ही डाळीसाठी म्हणजे चांगली महिला वर्गामध्ये जे डाळ बनवण्यासाठी आपण वापरतो ना, तर ते डाळीसाठी याला बाजारामध्ये चांगली मागणी आहे. आणि याचं जे उत्पन्न आहे एकरी हे आठ ते दहा क्विंटल आपल्याला कोरडवाहूला उत्पन्न येते. तर अशा प्रकारे जर मी तुम्हाला काही व्हरायट्या सांगितल्या तर ह्या चांगल्या व्हरायटी आहेत आणि ह्याचं जर आपण समजा पेरणी केली तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.